आम्हाला टीप मिळाली की बोलेगाव केंद्रावर काहीतरी गडबड आहे म्हणून मी आणि उमेश भामरकर तिथे पोहोचलो तिथं पोहोचल्यावर शंभर मीटरच्या आतमध्ये त्यांचे पन्नास ते साठ लोक उभे होते जेव्हा मी म्हंटलं की हे पोलिसांना तिथल्या मी क्वेश्चन केला की हे लोक इतक्या जवळ कसे उभे आहेत तर पोलीस म्हणे हे आमचं ऐकत नाहीत मी म्हटलं नाही नाही सगळ्यांना हटवा नाही तर मी इथलं बंद करेल पोलीस असं म्हटलं त्यांना वाटलं मी अधिकारी आहे म्हटलं ते बाहेर जायला लागले मग म्हणे तुम्ही कोण आहे मला ऐका दाखवा मी म्हटलं मी अभिषेकची बहीण असं म्हटलं ते म्हणे तुमच्यावर कोण आलं म्हटलं हा उमेश भांबरकर दहा लोक त्याच्या अंगावर पळत गेली आणि त्याला मारायला सुरुवात केली तीन पोलीस होते पोलिसांना काहीही करता आलं नाही त्याच्यात पोलिसांच्या कंट्रोलच्या बाहेर होतं मी एकटी महिला माझ्या अंगावर धावून आले माझ्याशी काही करता येईना म्हणून त्याला इतकं मारलं खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारलं ला। पोलिसांना काहीही करता आलं नाही तिथे मग दुसऱ्या याच्यावर पोलीस बुथवरनं काही पोलीस आले तेव्हा त्यांनी ते हे केलं तर तिथं एक महिला पोलीस होत्या त्यांना पण लागले वाटतं या मारानी तर त्यांचा पण तुम्ही जबाब घ्या असं माझं म्हणणं आहे आणि त्याला तर इतकं मारलं विचारता सोयनी आणि ही पूर्ण दादागिरी आणि त्यांच्या साईडनी हे म्हणजे जर महिला सुरक्षित नसतील पोलीस कर्मचारी काही करू शकत नसतील तर खरंच नगरच्या सुरक्षेबाबत आम्हाला फार मोठा क्वेश्चन मार्ग आहे आता अहमदनगर शहरात आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी ज्या मोठ्या संख्येने अभिषेक कळमकरच्या प्रचारात साथ दिलेली लोकांनी जनतेनी आज ज्या माझ्यावर प्रसंग घडला नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी मला बेदाम मारहाण केली मी बोलेगाव परिसरात माझी बहीण आणि माझी बहीण आणि मी चाललो होतो माझी बहीण आणि मी चाललो होतो आणि तिथं गेलो त्या ठिकाणी त्यांना ते, ते, ते शंभर मीटरच्या शाळेच्या आतमध्ये जवळपास अंतरावर होती आणि त्या अंतरावर असताना माझी बहिणीने त्यांना एकच शब्द दिला का फक्त बाळांनो थोडं पुढं व्हा तर ते त्यांनी त्यांना बहिणीला न मारता त्यांनी माझ्यावर बेदामा हल्ला केला आणि मला इतकं मारलं की विचाराच होई नाही या गुंडांचा कुठेतरी काहीतरी न्यायदा झाला पाहिजे नगरकरांनो जागे व्हा आता ही त्यांनी परत येणार नाही मी त्या तिला जनतेला विचारा माय बाप जनतेला विचारा मी जर खोटं बोलत असेल ना मी आज संध्याकाळी मरत मी जर घोटं बोलत असेल तर माझी बहीण जर खोटं बोलत असेल तर तीनफार भेटणार मी एक शब्दसुद्धा घोटं सुद्धा बोलत नाही आहे ती झाल्या मला वाटमोडे वाटमोडे सत्रे फुल फुंड गेलकर वाकळे दोन तीन वाकळे मते सवा यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून सगळ्यांनी मिळून हल्लं मला आणि आधी गाई ग्रामपंचायती ते तिथे लोक होते त्या लोकांनी सुद्धा आणलं आणि प्रशासनासमोर प्रशासनासमोर पोलीस म्हटले की हे आम्हाला ऐकत नाहीत पोलीस म्हणे आम्ही यांना मागे जायला सांगितलं हे गुंडगिरी करतात तीन पोलिसांसमोर यांना मारलं पोलीस काहीही करू शकले नाहीत सर त्या पोलीस यंत्रणा आता हतबल आहे यांच्यासमोर पोलीस यंत्रणाला यांच्या पुढे भुक्की पाडलेली कारण की याच्या अगोदर सुद्धा यांनी एस पी ऑफिस फोडून सुद्धा ते अजून सुद्धा काही बी करू शकतात आता आम जनतेचं तर काही सांगत नका कारण की प्रत्येकाच्या माय बैं जनतेला माहिती दे कोणाचे ताबे मारले कोणाचे पोरं मारले कोणाचे काय मारले मारा सुद्धा सरनगरमध्ये येऊ द्या मला पण मारून टाकतील तर मला भरोसा नाही आहे मी जर मेलो तर आमदार संग्राम भैया जगताप आणि वाक परिवार हे राहणार आहे याला तुम्ही पूर्णपणे खात्री घ्या आणि ना मी, कर, मी नाही का मला न मी अभिषेक कळंबकर दादा भाऊ कळमकर यांच्या घराजवळ होतो मी त्यांना एक शब्दसुद्धा बोलल नाही तिला ल बोलगावच्या ग्रामस्थांना जाऊन तुम्ही स्वतः जाऊन विचारा जर मी याबद्दल एक खोटं शब्द तरी बोलत असेल तर मला तुम्ही म्हणा ती शिक्षा द्यायला मिळा आणि बोलायला तयार आहे आणि ज्या गुंडांनी मला मारले त्यांना मारू शपथ घ्यायला लावा मी काय बोललो का त्यांना मी एक शब्दसुद्धा बोललेला नाही आहे त्यांनी फुकाट आम्हाला मार केलेली